श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे वटपौर्णिमेच्या दिवशी वडाच्या झाडाची जी पूजा केली जाते तर ती कशी करायची आहे. म्हणजे तुमच्या जवळपास जर वडाचं झाड नसेल तर तुम्ही पूजा कशी करावी, मग वडाच्या फांदीची पूजा करावी का, हे योग्य आहे की अयोग्य आहे की पूर्णपणे चुकीचे आहे. आपण जर वडाच्या फांदीची पूजा केली तर आपल्याला पूजेचे फळ मिळेल का, तर याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला सुद्धा लाईक करा. पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि सुखी वैवाहिक जीवनासाठी हे वटसावित्री व्रत केले जाते. ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमेला वटपौर्णिमा येत असते. वैवाहिक जीवनामध्ये सुखसमृद्धी यावी, त्याप्रमाणेच आपल्या पतीला दीर्घायुष्य मिळावं, आपल्याला संतान प्राप्ती व्हावी, संतान सुख मिळावे, तर यासाठी सौभाग्यवती स्त्रिया वटपौर्णिमेचे व्रत करत असतात. या दिवशी उपवास केला जातो, तसेच या दिवशी पतीचे औक्षणसुद्धा केले जाते. या दिवशी स्त्रिया एकमेकींना वाणसुद्धा देत असतात, एकमेकींची ओटी भरत असतात. तसेच वडाच्या झाडाची सुद्धा पूजा या दिवशी केली जाते. वडाच्या झाडाची पूजा करणे तर याला अनन्यसाधारण महत्त्व आहे आणि वडाच्या झाडाची पूजा करून सात जन्म हाच नवरा मिळावा म्हणून प्रार्थना सुद्धा केली जाते. तसेच या वडाच्या झाडाला सुतधाग्याने सुतवले सुद्धा जाते. ही पौर्णिमा जी आहे तर यावर्षी ही पौर्णिमा एकवीस जून दोन हजार चोवीसला शुक्रवारी सकाळी सात वाजून एकतीस मिनिटांनी प्रारंभ होणार आहे आणि शनिवारी बावीस जूनला सकाळी सहा वाजून सदतीस मिनिटांनी समाप्ती होणार आहे. वटपौर्णिमा जी आहे तर ती यावर्षी एकवीस जूनला आहे. धार्मिक मान्यतेनुसार हे व्रत केल्याने पतीच्या सर्व अडचणी दूर होत असतात. पतीच्या दीर्घायुष्यासाठी ही पूजा केली जाते. वटसावित्रीची जी पूजा आहे तर ती करताना बऱ्याच जणी काय करतात तर मोठ्या वडाच्या झाडाची पूजा न करता वडाची जी फांदी आहे तर ती घरी घेऊन येतात आणि या फांदीची पूजा केली जाते. परंतु हे कितपत योग्य आहे? तर वटपौर्णिमेच्या दिवशी वडाच्या झाडाला कोणतेही नुकसान करू नये, वडाच्या झाडाची फांदी जी आहे तर ती तोडू नये. त्यामुळे या दिवशी वडाच्या फांदीची पूजा करणे तर हे पूर्णपणे चुकीचे मानले गेले आहे. धर्मशास्त्रामध्ये सुद्धा या गोष्टीला मान्यता नाही की वटपौर्णिमेची पूजा जी आहे तर ती फांदीची पूजा करावी. वडाच्या झाडाची फांदी आणून त्याची तुम्ही जर पूजा करत असाल तर तुमची पूजा जी आहे तर ती कधीही फलित होणार नाही. तुम्हाला त्या पूजेचं कोणतंही फळ जे आहे तर ते मिळणार नाही.
वडाच्या झाडाचं जे आयुष्य आहे तर ते दोनशे ते अडीचशे वर्ष असते. त्यामुळे मोठ्या झाडाची पूजा म्हणजे जे झाड दहा वर्ष जुनं आहे तर अशा झाडाची किंवा जे झाड सहा फूट उंचीपेक्षा जास्त ज्या झाडाची उंची आहे तर अशा झाडाची पूजा करावी तर असे सांगितले जाते. त्यामुळे जेवढ्या जुन्या झाडाची आपण पूजा करू तर तेवढं जास्त फळ आपल्याला या व्रताचं मिळत असतं. परंतु जर आपल्या आजूबाजूला आपल्या परिसरामध्ये असा जर जुना वटवृक्ष नसेल तर मग काय करावे? मग फांदी आणून घरी पूजा करावी का? तर नाही, फांदीची पूजा तुम्ही चुकूनही करू नका. त्यापेक्षा तुम्ही काय करू शकता तर वडाच्या झाडाचं एका कोऱ्या पेपरवरती चित्र काढा किंवा तुम्ही ऑनलाईन वडाचं झाड जे आहे तर त्याची प्रिंट काढू शकता आणि ही जी प्रिंट आहे तर त्याची पूजा करू शकता. आता मग ही पूजा कशी करायची तर बघा, तुम्हाला काय करायचं आहे, तुम्ही ज्या ठिकाणी पूजा करणार आहात तर त्या ठिकाणी एक पाट किंवा चौरंग तुम्हाला मांडायचा आहे. त्यावरती तुम्हाला लाल रंगाचं वस्त्र जे आहे तर ते अंतरायचं आहे. हे जे कापड असणार आहे तर ते स्वच्छ असावं याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. आणि यानंतर काय करायचं आहे, त्यावरती तुमचं जे वडाच्या झाडाचं चित्र आहे तर ते तुम्हाला ठेवायचं आहे. सर्वप्रथम दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. दिव्याखाली थोड्याशा अक्षता ठेवायच्या आहेत. या दिव्याला हळदी कुंकू, अक्षता, फुल अर्पण करून दिव्याची पूजा करून घ्यायची आहे. आणि यानंतर आपण जे वडाच्या झाडाचं चित्र ठेवलेलं आहे तर तुम्हाला काय करायचं आहे, एक फूल घ्यायचं आणि त्या फुलाच्या साहाय्याने आपल्याला या चित्रावरती थोडंसं पाणी शिंपडायचं आहे. म्हणजे आपण वडाच्या झाडाची जेव्हा पूजा करतो तेव्हा वडाच्या झाडाला आपण पाणी अर्पण करतो, तर या चित्रावरती थोडंसं पाणी शिंपडायचं आहे. आणि या चित्रामध्ये वडाच्या झाडाचं जे खोड आहे मग त्या ठिकाणी आपल्याला हळदी कुंकू लावायचं आहे. त्यानंतर अक्षता अर्पण करायचे आहेत. यानंतर तुम्हाला फूल अर्पण करायचं आहे किंवा या चित्राला तुम्ही फुलांचा हार जरी घातला तरी सुद्धा चालेल. आणि ही पूजा करण्या अगोदर आपण जेव्हा दिव्याची पूजा करणार आहोत तर त्यावेळेला तुम्हाला एका बाजूला सुपारी मांडून त्याची सुद्धा पूजा करायची आहे. म्हणजे गणपती स्वरूप आपल्याला ह्या सुपारीची हळदी कुंकू, अक्षता, फूल, दुर्वा अर्पण करून पूजा करायची आहे. आणि त्यानंतर या चित्राची पूजा ज्या पद्धतीने सांगितली त्या पद्धतीने करायची आहे. फुले वगैरे अर्पण करून झाल्यानंतर आपल्याला धूपदीपाने या चित्राला ओवाळायचं आहे. आणि यानंतर तुम्ही याच चित्राला सूत धागा जो आहे तर तो गुंडाळू शकता, वस्त्रमाळ सुद्धा अर्पण करू शकता. यानंतर नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्यामध्ये हरभरा डाळीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. म्हणजे वटपौर्णिमेचा जो नैवेद्य असतो तर तो हरभरा डाळीचा असतो, परंतु तुम्ही कोणताही नैवेद्य दाखवू शकता, जसं की खडी साखर असेल, दूध साखर असेल किंवा तुम्ही पुरणपोळीचा जर स्वयंपाक करणार असाल तर तो नैवेद्य दाखवला तरीसुद्धा चालेल. सेवयाची खीरसुद्धा तुम्ही बनवू शकता, तर असा नैवेद्य जरी दाखवला तरीसुद्धा चालेल. तर अशा प्रकारे अगदी साध्या सोप्या पद्धतीने पूजा करून घ्यायची आणि यानंतर आपल्याला त्या वडाच्या झाडासमोरच वडाची ओटीसुद्धा भरायची आहे. यामध्ये मग तुम्ही खणा नारळाने ओटी भरू शकता. एक ब्लाऊज पीस घ्या, हा काळ्या किंवा पांढऱ्या रंगाचा नसावा, तर तुम्ही हिरवा, पिवळा, चॉकलेटी, गुलाबी, केसरी तर अशा रंगांमध्ये ब्लाऊज पीस घेऊ शकता.
शक्यतो तुम्हाला जर शक्य झालं तर पिवळ्या रंगाचा जो ब्लाऊज पीस आहे तर त्यानेच ओटी भरा, कारण पिवळ्या रंगाला वटपौर्णिमेच्या दिवशी एक वेगळं महत्त्व दिलं गेलेलं आहे. त्यामुळे तुम्ही पिवळ्या रंगाचा ब्लाऊज पीस वापरा आणि ब्लाऊज पीसावरती आपल्याला गहूच ठेवायचे आहेत, तांदळाचा वापर करू नका, गहू ठेवा. त्यावरती आपल्याला खारीक, खोबरं, सुपारी आपण ज्या पद्धतीने ओटी भरतो तर ते सर्व साहित्य ठेवा. सौभाग्यवान ठेवा, म्हणजे तुम्ही बांगड्या ठेवू शकता, टिकलीचं पॉकेट ठेवू शकता, कुंकवाचा करंडा ठेवू शकता. असे जे सौभाग्यवान आहे तर ते एक ठेवायचं आहे आणि यानंतर आंबासुद्धा आपल्याला ठेवायचा आहे. तर अशा प्रकारे आपल्याला वडाच्या झाडाची ओटीसुद्धा भरायची आहे. अशी तुम्ही घरच्या घरीसुद्धा पूजा करू शकता की जर तुमच्या जवळपास वडाचं झाडच नाही आहे तर वडाच्या फांदीची पूजा करण्याऐवजी तुम्ही जर वडाच्या झाडाच्या चित्राची पूजा केली तर तुम्हाला जे व्रताचं फळ मिळणार आहे तर ते नक्की मिळेल. परंतु वडाच्या फांदीची पूजा जर तुम्ही केली तर मात्र तुम्ही कितीही कडक उपवास करा, कितीही साग्रसंगीत पूजा करा, परंतु व्रताचं फळ मात्र तुम्हाला मिळणार नाही. त्यामुळे ही एक काळजी आपल्याला घ्यायची आहे की वडाच्या फांदीची पूजा जी आहे म्हणजे जवळपास नव्याण्णव टक्के स्त्रिया काय करत असतात अलीकडे तर वडाच्या फांदीची पूजा करतात. बाहेर जाण्यापेक्षा घरीच त्यांना वडाच्या फांदीची पूजा करणे योग्य वाटते, परंतु खरं तर हे पूर्णपणे चुकीचे आहे. त्यामुळे फांदीची पूजा आपल्याला करायची नाही. त्याप्रमाणेच आपल्याला या दिवशी सर्व पूजा झाल्यानंतर मनोभावे नमस्कार करून आपल्या पतीच्या दीर्घायुष्याची प्रार्थना करायची आहे. पाच सुवासिनींची गहू आणि आंब्याने ओटी भरायची आहे. वटसावित्रीची कथा ऐकायची आहे आणि एकमेकींना आशीर्वाद आपल्याला द्यायचा आहे. एकमेकींना आशीर्वाद देताना जन्मसावित्री हो तर असे म्हटले जाते, तर याच प्रकारे आपल्याला आशीर्वाद द्यायचा आहे. तर अशा प्रकारे तुम्ही फांदीची पूजा न करता घरच्या घरी वडाच्या झाडाच्या चित्राची पूजा करू शकता.